नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरच्या या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. बघा मित्रांनो, डोंबिवलीवरून आता मी वाशी स्टेशनला आलो आहे. पाठीमागे वाशीचा आपण बघता सगळा परिसर आणि माझ्या बाजूला हे आपले कोकणातले आहेत, खेडमधले, रत्नागिरी जिल्ह्यामधील खेडमधले आहेत प्रशांत कदम साहेब, जे वाशीला कामाला आहेत, राहायला अंधेरीला आहेत. आपले रेग्युलर ग्राहक आहेत गेल्या 2 वर्षापासून आणि ते आणि मी एका कॉमन ग्रुपला आहोत मराठी उद्योजक म्हणून. आज मी त्यांना हा 1 किलो भीमसेनी कापूर देण्यासाठी डोंबिवलीवरून इकडे आलो आहे हार्बर लाईनला. तर हा असा आपण कापूर प्रत्येक स्टेशनला देतो. कालच मी माझ्या महाराष्ट्र उद्योग नेटवर्कने आपली इंटरव्ह्यू घेतली होती, मुलाखत घेतली होती. त्यामध्येही मी सांगितलं होतं की आपण फक्त ऑर्डर कन्फर्म करा, आपल्या प्रोडक्टची सर्व्हिस पूर्ण मुंबईमध्ये वेस्टर्न सेंटर हार्बर या ठिकाणी देत असतो. कदम साहेबांना पण आपली सर्व्हिसबद्दल विचारूया, त्यांचा अभिप्राय घेऊया. बोला कदम साहेब.
नमस्कार, माझं नाव प्रशांत कदम आहे. मी अंधेरी अंधेरी येथे राहतो आणि मी रुपेश कोलते याच्याकडून नेहमी त्यांचे प्रोडक्ट घेत असतो. त्यांचे प्रोडक्ट अतिशय छान आणि सुंदर असतात, आपल्या रिझनेबल रेटमध्ये असतात आणि बियॉन्ड टाईम डिलिव्हरी त्यांची असते आणि त्याचं काम पण अतिशय सुंदर आहे. ते सोशल वर्कसुद्धा अत्यंत चांगल्या प्रकारे करतात. त्यांचे यूट्यूब सध्या चॅनल सबस्क्राईब झालेलं आहे. त्याचे असंख्य त्यांनी स्टेटस पण मी पाहतो. त्यांचं खूप चांगल्या प्रकारे या व्यवसायामध्ये चांगली ओळख निर्माण त्यांनी केलेली आहे. तर आपण पण त्यांना असं सहकार्य करून, त्यांना पुढाकार करून त्यांनी नेहमी आपण त्यांना व्यावसायिकदृष्ट्या आपण त्यांना मदत करू.
धन्यवाद, धन्यवाद कदम साहेब. धन्यवाद कदम साहेब. आपल्यासारख्यांचं प्रेम आहे म्हणून आज गेली सातत्य ठेवलं आहे व्यवसायामध्ये. 4 वर्ष कंप्लीट केले आहेत आणि 4 वर्षानंतर आज 4 दिवसापूर्वीच यूट्यूब चॅनल मी ओपन केलं आहे. त्याला आजच 301 सबस्क्राईब पूर्ण झाले आहेत. जर आपण माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल नक्की तुम्ही सबस्क्राईब करा, फॉलो करा, कमेंट करा, लाईक करा. धन्यवाद.